जळाली काय का भाकर. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांना पण या जेवण करायला. चार पाच दिवस झाला दाजीचं काही व्हिडिओ नाही. आज आहे सुट्टी दाजीला, बुधवार आज सुट्टी, मार्केटला सुट्टी असते आज. चार पाच दिवस झाला दाजीला काही सवड नाही मिळाली व्हिडिओ बनवायला. काय लवकर थंडी गारठ्याचं गुरठ्याचा दिवस, आणि काय होतं माहिती का, दिवसभर जातंय काम आणि दमन, आणि मग संध्याकाळचा उशीर होतो यायला. आता मग येऊन कधी व्हिडिओ बनवायचा काय करायचा, त्याच्यामुळं जरा दाजीने ना त्याच्यामुळे चार पाच दिवस व्हिडिओ नाही आला. पण आज जरा टायमिंग भेटला. आता हाय दाजीकडं, मग आज म्हणजे काम आहेत घरची करायची हाय राहिलेली आहे ती. एक दिवस सुट्टी, त्याच्यात कोणचं काम करावं ही डोकं चालत नाही दाजीचं. हं? पण बघू आता जेवढं उरकते तेवढं तर काम करून घ्यावं लागते. आता त्याच्यात मागच्या बुधवारी जरा बायकोला दवाखान्यात नेली होती, ट्रीटमेंट चालू आहे. जरा एवढं तेवढं जरा बरं वाटतंय. गोळ्या चालू, पण गोळ्या गोळ्या खाल्ल्या तर भाकर खात नाही. हं? नाही चक्कर येऊन पडायचं मग. आता आज परत दवाखान्यात न्यायचंय, ट्रीटमेंट चालू आहे ना. दवाखाने भरपूर केल्यात तुम्हाला माहिती आहे, पण म्हणलं ट्रीटमेंट घेतल्याशिवाय तर फरक पडणार नाही. कडक भाकर केली मस्त बाई गरमागरम. आताच बायकोनी स्वयंपाक बनवला इथं. पोरींना शाळा सोडून आलो आता. ही काय रात्रीची काय भाजी, पाथीची भाजी, तोंडाला पाणी सुटलंय बाबा. बरीत करायचंय, मिरची मीठ आणून ठेवले. बरीच जरा मस्तपैकी भारी लागतं, चुलीतलं भरीत केलेली आहे.
किडकं मिडकं बघा.
हा
वांग म्हणलं किडकं मिडकं बघा.
बर बर. रात्री येताना ताला घेऊन आलो, येताना जरा थोडा भाजीपाला घेऊन आलो. काय ते भाजीपाला बी काय मग होतंय माहिती का भाऊ ना, लय महाग. पण आता आणल्याशिवाय पर्याय नाही. वांग एकदम झणझणीत करणार आपण खायला. याच्यात काय आहे का काय बघणार ना पण आपण, काय नाही बरं का यात.
वरचं वरचं काळं काळं काढून टाकलं मी आता. निघाला बाबा. मीठ टाकलं मस्त पैकी, तेल टाकून आणलंय मी त्याच्यातून. पाणी सांडलं पण आता काय, हे बाकीचं भरीत आता आपल्या पुरतंच घेतलंय मी. कडक कडक जरा भाकर, एकच वांग टाकलंय मी. तोंडाला पाणी सुटलं. गावाकडचं चुलीवरचं भरीत आहे. पूनम तुला जेवायची की नाही?
नाही, मला भूक लागली
हा,
भूक लागल्यावर खाईन ना.
अरे पण गोळ्या खायची खायची आपली भाकर.
हा, गोळ्या खायच्यात पण काय भूकच नाही मला.
बरं टेस्ट लागली बाबा.
मी हाय घरात हा, तुमचं जेवण झाल्यावर हाक मारा, काम चालू करायचं काय.
बरं बरं.
जरा ही पाटखाली करते.
हां हां.
अयो, चक्कर यायला लागली.
जवळपास दोन महिने झालं दाजी कामाला जातोय. मग तसं काय झालं, आता दोन नारळ आणलेले किती दिवस झालं आंब्याची झाडं राहिल्यात लावायची, तशीच आहेत. उगा ती झाडं जायची जळून. म्हणलं आज आहे घरी, काय तर नियोजन लावावं लागेल, ती झाडं लावून टाकावं लागते. हम्म आता पहिलीच झाडं
हिरो.
अख्खा दारातला परिसर सगळा पॅक झाला झाडाने. मग लावावं कुठं झाडं हे बी डोकं सरांना.
चाल. ए, चाल रे, येऊ. चाल. येऊ.
शिवची झाडं लावल्या दोन तिथं, आता ती बी झाडं काढूच वाटाना. त्याच्या जागेवर म्हणलं नारळात दोन झाडं लावा, पण बायको म्हणते ती शिवची झाडं काढायची नाही, पण नारळाची झाडं लावायची कुठं मग. आणि इथं तर अशी जा म्हणजे रस्त्यात आपल्याला यायला रस्ता तिथं तर काय लावता येत नाही. हम्म लावायची कुठं? बघू आता काय नियोजन होईल ती होईल.
भूक लागली. आता काय झालं अलीकडं अलीकडं म्हणजे कसं हमालीचं काम करायचं म्हणलं मग टाईमशीर जेवावं लागते, सकाळ दुपार संध्याकाळ. भूकच नाही लागत काय वेळेस तुम्हाला काय सांगायचे. आता इथून मी तुम्हाला तर माहिती आहे अकरा साडे अकरा वाजता जातो कामाला. इथून जेवण करून गेलो ना तर डायरेक्ट संध्याकाळी जेवते मी, दुपारचं जेवणच नाही करीत मी. रानात लय भारी लागतं खायला. झाड आणला आळी करावं लागते सगळी आळी आळी बुजून घे. जेवायला या सगळ्यांनी.
आता काय खायला तर बरंच आहे, दाजी हिडू टाकीत नाही. आपल्याला सोशल मीडिया आपण जेवढं नाही राहीन तेवढं झालं काय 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 माणसांना बरंच आहे म्हणा, आहे ना. पण आता दाजीला जी चांगलं सांगणार आहे तर त्यांचं नाही काय बुवा, आता त्यांचं म्हणणं काय हिडी बी टाकत जावा दाजीन काम बी करीत जा. काय बाहेरच्या कामावर लक्ष दिलं की इकडं दुर्लक्ष, इकडं लक्ष दिलं की कामावर दुर्लक्ष. तुम्हाला बोलत बोलत जेवण झालं. आता दाजींनी एक निर्णय घेतलाय बरं का भावानं बहिणींनो. आता दाजीला तर काही वेळ मिळत नाही मोठा व्हिडिओ बनवायला, म्हणजे दाजीला जसं जमन ना दोन तीन मिनिटाचा दोन तीन मिनिटाचा व्हिडिओ टाकत राहणार आहे. म्हणजे असं डोक्यात आलं आता दाजीच्या. मोठा व्हिडिओ बनवायचा म्हणलं तर टाईमच लागतो. चला मग भावानं बहिण चाललंय दाजीचं जेवण, येईन तुम्हाला व्हिडिओ बघायला. बाय बाय मग सगळ्यांना.